मंडळी, तुमची आई, आज्जी, पणजी अन्न उरलं तर त्याचं काय करायची? काहीतरी नवीन पदार्थ करून खायला घालायची ना. तसंच आज मी तुम्हाला एक पदार्थ दाखवणार आहे. पूर्वी बायका काहीही अन्न वाया घालवायच्या नाहीत, त्यापासून काहीतरी एक नवा पदार्थ नक्की करायच्या. त्यातलाच हा एक प्रकार आहे. चला मग माझी आज्जी पणजी उरलेल्या अन्नापासून काय बनवायची ते आपण बघूयात. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. या रेसिपीसाठी मी काही भाज्या घेतल्यात, म्हणजे होणारा पदार्थ हेल्दीसुद्धा होईल. दुधी भोपळा घेतलाय, त्याची सालं काढून किसून घेतला, कांदा बारीक चिरून घेतलाय, टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, कोथिंबीर आणि मिरचीसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. आता आज आपण काय करणार आहोत, इथं माझ्याकडं ना आमटी उरलेली आहे, ही चिंचगुळाची आमटी आहे, त्याच्यापासून आपण धिरडं करणार आहोत. साधारण एक वाटी चिंचगुळाचं वरण माझ्याकडं उरलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आणि पाव वाटी ज्वारीचं पीठ, पाव वाटी तांदळाचं पीठ आणि पाव वाटी डाळीचं पीठ घातलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता आमटीमध्ये वरणामध्ये मीठ आहे बरं का, त्या अंदाजाने मीठ घाला. थोडासा ओवा हातावर चुरून घातलेला आहे. आता ज्या आपण भाज्या घेतलेल्या आहेत त्या भाज्या आपण ह्यामध्ये घालू. तुम्हाला हव्यात तशा तुम्ही आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. पालेभाजी आहे, मेथी, पालक किंवा कोबी, गाजर यासारख्या भाज्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्यात भाज्या घालू शकता. आज मी जरा दुधीचा जास्त वापर केलेला आहे. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. तसं आपल्याला धिरडं करायचं आहे, त्यामुळं साधारण भजीचं जसं पीठ असतं तितपत पातळ पीठ आपल्याला तयार करायचं आहे. आता चिंचगुळाच्या वरणामध्ये धनेपूड, जिरेपूड, मसाला सर्व काही आहे, त्यामुळे ह्याच्यात जास्तीचं काही आपण घातलेलं नाहीये. बघा, आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता एक 10 मिनिटाकरता असंच मुरवत ठेवू. आता एकीकडे मी तवा गरम केला, त्याच्यावर व्यवस्थित तेल पसरून घेतलं आणि हे धिरड्याचं बॅटर पळीनं ह्याच्यावर घातले. जरा जाडसरच आपल्याला हे धिरडे करायचे आहेत. अशा पद्धतीनं आपण हे बॅटर पसरून घेतलं. कडेनं सुद्धा किंचित तेल किंवा तुम्हाला हवं असेल तर तूप घाला आणि त्याच्यावर झाकण ठेवून एक बाजू व्यवस्थित भाजून घ्या. झाकण ठेवल्यामुळे वाफेनं वरची बाजू व्यवस्थित शिजली जाते. हे बघा, आता दुसरी बाजू सुद्धा व्यवस्थित आपण भाजून घेऊ. बघा, दोन्ही बाजूनी हे धिरडं भाजलं गेलेलं आहे आणि आपलं हे धिरडं तयार झालेलं आहे.
असंच आपण इतर सुद्धा धिरडी करून घेऊयात. हे धिरडं गरम गरम खायला खूप छान लागतं. सॉस बरोबर, लोणच्याबरोबर, चटणीबरोबर खायला मस्त लागतं. मगासारखंच पळीनं आपण बॅटर तव्यावर सोडलं, झाकण ठेवून व्यवस्थित वरची बाजू शिजून दिली. दोन्ही बाजूंनी चांगलं लाल होईपर्यंत धिरडं भाजून घेतलंय. वेगवेगळ्या प्रकारची पिठं आणि वेगवेगळ्या भाज्या ह्याच्यामुळे हे उरलेल्या अन्नापासून पौष्टिक असं धिरडं आपलं तयार झालेलं आहे. चवीला खूपच मस्त असं हे धिरडं होतं. कुणाच्याही लक्षात येणार नाही की उरलेल्या अन्नापासून केलेलं धिरडं आहे. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? तुम्हाला पण असंच जर उरलेल्या अन्नापासून वेगवेगळे पदार्थ येत असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच जर तुम्हाला जुन्या रेसिपी बघायच्या असतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.